नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण दिवाळीचे सुद्धा भरपूर पदार्थ बघितलेले आहेत, गोड बघितलेले आहेत, तिखटसुद्धा आहे, खारे पण बघितलेले आहे. तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. उपवासासाठी स्पेशल म्हटलं तरी चालते. तर आज आपण गुळ शेंगदाणा चिक्की बनवूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. तसंही कार्तिक एकादशी जवळ आलीच आहे, त्यानिमित्ताने आपण ही चिक्की बनवूया. एकदम खुसखुशीत अशी आणि पटकन होणारी आहे. आपण आज याच्यामध्ये सोडासुद्धा वापरणार नाही आहोत आणि गूळ, शेंगदाणा आणि एक चमचाभर तूपच वापरणार आहोत, बाकी कुठलंही साहित्य वापरणार नाही. तर बघू शकता चमक किती सुंदर आलेली आहे. तर याचप्रमाणे आज आपण एकदम साधी सोपी रेसिपी घेऊन आलो आहोत. तर चला तर आता आपण सुरुवात करूया. तर पहिले आपण शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. तर मी ही जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. तर मी हे दोन कप शेंगदाणे घेतलेले आहे आणि भाजून घेणार आहे. आपण एकच कप शेंगदाणे वापरणार आहोत गुळाची चिक्की बनवायसाठी. तर गॅस मंद आप ठेवूनच आपल्याला हे पाच ते सहा मिनिट मस्त छान चटचट होईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर सहा सात मिनिट झाले की आपल्याला हातानं थोडे चोळून बघायचे, म्हणजे त्याचं सालं सहज निघते आणि आपल्याला खूप हे काळसर नाही करायचे आहे. कलर पण चेंज व्हायला नाही पाहिजे आणि आणि एकसारखे भाजून घेतल्यामुळं सालं पण सहज निघायला पाहिजे. तर आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेले आहे. छान थंड होऊ द्यायचे, त्यानंतर छान चोळून घ्यायचे. आता आपण हे एका मोठ्या प्लेटमध्ये घेऊया आणि तुम्ही एखाद्या बत्त्यानं किंवा एखाद्या वाटीनं वगैरे, तर मी हे आपलं जे पुरण मॅश करायचं मॅशर आहे त्या मॅशरने छान हे शेंगदाणे छान हे करून घेतले आपले. थोडंसं हलक्या हाताने कुटून घेतले तरीसुद्धा चालते, कारण सालही निघते आणि हे शेंगदाण्याचे दोन दोन पाकळ्यासुद्धा तयार होते. तर आपण शेंगदाणे छान स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला पहिली तयारी करून ठेवायची ही पोळपाटाला आणि लाटण्याला छान तेल लावून ठेवायचं किंवा तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर मी हे चॉपिंग बोर्ड घेतलं, त्यावरती मी छान तेल लावून घेतलं. आता आपण ज्या कपाने शेंगदाणे घेणार आहोत त्याच कपाने आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे. तुम्ही गूळ किसून घेऊ शकता किंवा बारीक कुटूनसुद्धा घेऊ शकता. तर मी हे थोडासा बारीक खलबत्त्याने कुटून घेतलेला आहे गूळ. तर एक कप गूळ घेतला आणि एक कप शेंगदाणे घेतले. एका बाउलमध्ये थोडंसं पुन्हा मी मॅशरनं थोडंसं हलकीशी कुटून घेतले, म्हणजे एका शेंगदाण्याचे चार तुकडे झाले तरीसुद्धा चालते. कढई गरम करायला ठेवली. आपण कढई जाडबुडाचीच घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे.
तर हे मोठा चमचा भरून मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही छोटा चमचा असेल तर दोन चमचे तूप घातलं तरीसुद्धा चालते. तर आता हे उलथाण्याच्या साहाय्याने छान आपल्याला हे गुळाचे जे खडे आहे ते छान मोडून घ्यायचे आहे आणि आपल्याला गॅस कमीच ठेवायचा, मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान पाक तयार करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला तीन चार मिनिट झाल्यानंतर आपल्याला चेक करून बघायचं आहे. छान मस्त फेस आला बघू शकता आणि वरती बबल्स पण आलेले आहे. तर आता आपण थोडंसं चेक चार मिनिट होऊन गेले तर आपण हे थोडंसं कलर पण चेंज झालेला आहे बघू शकता. आता आपण एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्या प्लेटमध्ये आपण आधी थोडंसं टाकून बघूया. तर आता हे प्लेटमध्ये पाणी घेतलं आपण, थोडंसं हे गुळाचा पाक टाकून बघूया, म्हणजे कडक झाला की नाही ते आपल्याला समजते. तर अजून थोडासा नरमच आहे बघू शकता, तार तुटत आहे. तर आपल्याला तार अशी कडक पाहिजे, सहज तुकडा पडला गेला पाहिजे असा आपल्याला तार तयार करायचा आहे. तर पुन्हा मी एक ते दीड मिनिट छान मंद गॅसवरती पुन्हा हा पाक शिजवून घेतलेला आहे. आता हे प्लेटमध्ये असं रेषा रेषा टाकायचे म्हणजे आपल्याला तोडतानासुद्धा सहज तुटल्या जाते. तर आता पुन्हा आपण चेक करून बघूया, मस्त तार तयार झालेला आहे आणि सहज तुकडे पडत आहे, म्हणजे आपला हा पाक व्यवस्थित तयार झालेला आहे गुळाचा. बघू शकता, तुम्हाला अजून एक तार तोडून दाखवते आणि प्लेटमध्ये त्याचा आवाजसुद्धा येतो. तर हे माझा आवाज आला नाही कारण माझ्या घरामध्ये टी व्ही चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा आवाज आला नसता. आता मी गॅस बंद केला आहे पटकन. त्यामध्ये जे शेंगादाणे आपण ठेवले होते बाजूला ते टाकलेले आहे. एक वाटी गूळ आणि एक वाटीच शेंगादाणे आहे. तुम्ही कपाचं माप घेऊ शकता किंवा ग्लासाचं घेऊ शकता. छान मिक्स करून घ्यायचं एकजीव. आता आपण गॅसवरती जी कढई होती ती खाली घेऊया. गॅस तर आधीच बंद केला होता आपण पाक तयार झाल्या झाल्या. आता आपण जे पोळपाटाला तेल लावून ठेवलं होतं तर हे कढईमधलं मिश्रण आपण हे पाटावरती टाकून घेतलेलं आहे आणि जे कढईला जे बाजूनं लागलं होतं ते सुद्धा आपण उलथण्याच्या सहाय्याने छान खरडून घ्यायचं आणि हे याच्यावर टाकून घ्यायचं. आता हे छान चौकोनी करत करत आपल्याला मस्त एक चौकोन भाग करायचा आणि हलक्या हाताने आपल्याला हे पोळपाटावरती लाटून घ्यायचं आहे आणि सारखं हाताने थोडंसं व्यवस्थित आकार द्यायचा आहे त्याला. तुम्ही थोडासा हलकासा पाण्याचा हात घेतला तरी चालते, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. बघू शकता तुम्ही. आणि पटपट करायचं आहे. एकदा का हे कडक झाले की मग आपल्याला एक जर तुम्हाला पातळसर करायची असली तरी पातळसर पण होणार नाही आणि रेषा पाडतानासुद्धा पटकन रेषा पडणार नाही. आपण ही छान पातळसर लाटून घेतली आणि चाकूच्या सहाय्याने आपण आधीच याला रेषा पाडून घ्यायच्या आहे, म्हणजे नंतर काय होतं त्याचे व्यवस्थित तुकडे पडल्या जात नाही. आधी जर याला रेषा पाडून घेतल्या तर आपले छान चौकोनी चौकोनी मस्त ही चिक्की तयार होते. तर बघू शकता तुम्ही, छान चाकूने मी थोडंसं दाबून दाबून प्रेस केलेलं आहे आणि अर्धा तास मी हे असंच ठेवणार आहे. तुम्हाला रेषासुद्धा दाखवते जवळून. तर अर्ध्या तासानंतर आपण हे काढून घेऊया. आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर हे बऱ्यापैकी थंडही झालं आणि छान आपलं ही चिक्की कडक पण झालेली आहे मस्त. तर आता आपण काय करायचं, चाकूच्या सहाय्याने किंवा उलथाण्याच्या सहाय्याने खालच्या बाजूने सैलसर करून घ्यायचं. आणि बघू शकता जिथे जिथे आपण रेषा मारले त्या रेषावरती बरोबर तो भाग निघत आहे आणि व्यवस्थित आपले चौकोनी छान तुकडे पडत आहे. मस्त आपली चिक्की तयार झाली, बघू शकता छान आपल्या जसं आपण आकार केला तसा तुम्ही याचे गोल पण बनवू शकता एखाद्या प्लेटला तूप लावून वगैरे.
कमी वेळामध्ये आपली ही चिक्की तयार झालेली आहे.
आणि तुम्हाला तोडून पण दाखवते, खूप कडक पण नाही झालेली आहे, मस्त खुसखुशीत झालेली आहे. आज आपण याच्यामध्ये सोडासुद्धा वापरलेला नाही आहे. तर चमक पण मस्त आलेली आहे आणि छान आपली एकदम खुसखुशीत अशी ही चिक्की तयार झालेली आहे. तर तुम्हाला या वडी पण दाखवते मी मस्त, दोन्ही साईडनं बघू शकता. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हाला तोडून पण दाखवते, मस्त सहज तुटल्या जाते.
खुसखुशीत अशी आपली ही चिक्की तयार झालेली आहे आणि तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.